नवरात्र उत्सवाची सांगता भव्य विसर्जन मिरवणुकीने करण्यात आली आहे. टेंभीनाका येथील जय अंबे माँ ट्रस्ट आयोजित देवीची विसर्जन मिरवणूक सांगता सोमवारी संध्याकाळी मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. या मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा गजर, ढोलताशांचे थरारक ताल, आदिवासी नृत्य पथकं तसंच देवी देवतांचे विविध वेश परिधान करून नृत्य करणारे कलाकार हे विशेष आकर्षण ठरले. शिवाय स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या तसबिरीचा रथही उपस्थितांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या मिरवणुकीला उपस्थित राहून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवीच्या चरणी नतमस्तक होत भाविकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, कमलेश चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर जय मातेदीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. जय अंबे माँ ट्रस्टकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सव उत्साहात पार पडला. नऊ दिवस देवीची आराधना, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम तसंच समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुकीने भक्तिमय वातावरण निर्माण केलं. देवीचं विसर्जन पारंपरिक रीतिरिवाज आणि शिस्तबद्ध पद्धतीनं करण्यात आलं.